आज मी तुमच्यासोबत चिकन करी बनवण्याची अगदी सोपी पद्धत घेऊन आलेली आहे. तुमच्यासोबत मी अशा काही टिप्स आणि ट्रिक्स शेअर करणार आहे की ज्यामुळे तुमचं chicken ना एकदम टेस्टी, सॉफ्ट आणि ज्युसी बनणार आहे, जे की आतपर्यंत पीसेसच्या आतपर्यंत एकदम मसाला पोहोचलेला असणार आहे. एवढं मस्त बनवून तयार होतं हे chicken. अगदीच मस्त ट्रायवाली रेसिपी आहे ही. चला तर आपण मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, माधवीज प्लेटरमध्ये मी माधवी तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. इथं मी 700 ग्रॅम chicken घेतलेलं आहे, स्वच्छ क्लीन केलेलं आहे. त्यावर अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा लाल तिखट टाकत आहे आणि अर्धा चमचाच आलं लसूण आणि कोथिंबीर याची पेस्ट टाकलेली आहे. छान असं या पीसेसला ना हे मस्त असं हाताने आपण लावून घ्यायचं आहे. अगदी पीसेसला असे कट कट दिलेले असतात ना, असं पूर्ण आतपर्यंत तो मसाला लावायचा आपण, म्हणजे पीस अगदी ज्युसी बनवून तयार होतात. आता याला मॅरिनेट करून ना 1 ते 2 तासासाठी आपण फ्रीजमध्ये ठेवून देऊया. इथं मी 5 ते 6 ना मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत, 3 टोमॅटो, कोथिंबीरची काडी आहे ती आणि 2-3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता कांदा ना रफली चॉप केलेला आहे, त्यामध्ये 3 मिरची आणि कोथिंबीरच्या काड्या टाकून ना आपण याला वाटून घेणार आहोत. अगदी फाईन पेस्ट बनवायची आहे आपण याची. आणि हे जे टमाटे आहेत याची पण आपण अगदी प्युरी बनवून घेणार आहोत.
हे जे chicken जे आहे ते आपण
इथं आपलं chicken पण मॅरिनेट झालेलं आहे पहा. आता मी एका कढईमध्ये तेल टाकलेलं आहे, 2 मोठे चमचे टाकलेलं आहे तेल. आता आपण ना हे सगळे पीस यामध्ये टाकणार आहोत आणि शॅलो फ्राय करायचं आहे आपल्याला हे chicken. याच्यामध्ये सगळे पीस टाकून घेऊया आणि टाकल्यानंतर ना एखादा मिनिट तरी अजिबात त्याला डिस्टर्ब करायचं नाही आहे आपण. आणि 1 मिनिटानंतर मग त्याला आपण हलवणार आहोत. खूप जास्तही असं सारखं टर्न करायचं नाही आहे, असं थोडं थोडं करत करत मिक्स करायचं आहे आपण. आता इथं कांदा आणि मिरची ते वाटून घेतलेली ते वाटण तयार आहे. टोमॅटोची प्युरीही इकडं बनवलेली आहे. आता एका वाटीमध्ये आपण सगळे मसाले घेणार आहोत. 2 चमचे कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा हळद, 1 चमचा धने पावडर घेतलेली आहे आणि अर्धा चमचा लाल तिखट घेत आहे. यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आपण आणि याच्या एकदम गुठळ्या होऊ द्यायच्या नाही आहेत, असं सगळ्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आणि नंतर परत आणखीन थोडं जास्त पाणी टाकायचं. सुरुवातीलाच तुम्ही जास्त पाणी टाकलं तर त्याच्या गुठळ्या होतात. हे पहा, असं एकदम मौसूद त्याचं पेस्ट बनवून घ्यायची आपण. आणि इकडं आता आपण दहीची पेस्ट घेणार आहोत. 2 ते 2.5 चमचे मी आंबट नसलेलं दही आहे, त्याला पण मस्त असं फेटून घ्यायचं आपण, एकदम क्रीमी बनवायचं त्या दहीला. आता आपलं chicken तिकडं फ्राय होतच आहे पहा. 5 ते 10 मिनिटं झालेले आहेत, 7 ते 8 मिनिट झालेले आहेत, हे chicken फ्राय होत आहे. तुम्ही पाहत आहात कलर चेंज झालेला आहे पहा इथं आपल्या चिकनचा.
पण जे हे पाणी आहे ते पाणी पूर्ण आटलं पाहिजे. चिकनचंच मॉइश्चर सुटतं आणि त्याचंच एवढं पाणी सुटलेलं आहे आणि त्याच्यातच आपले पीस शिजून निघतात. इथं 9 ते 10 मिनिटांनंतर पहा आपलं चिकनमधलं पूर्ण पाणी आटलेलं आहे आणि आपलं chicken पण 70 ते 80% इथं शिजतं. आता त्याला आपण काढून घेऊया एका प्लेटमध्ये. तुम्ही पाहत आहात पीसचा म्हणजे बोन्सपासून पीस थोडा वेगळा होत आहे, म्हणजे शिजत आलेलं आहे हे chicken. काढून घेऊया आपण सगळे पीस हे. आता राहिलेल्याच तेलामध्ये ना आपण हे जे कांद्याचं वाटण बनवलेलं होतं ते टाकणार आहोत आणि याला परतवून घेऊया छान. मीडियम टू हाय गॅसवरतीच हे कांद्याचं वाटण परतायचं आहे. 1 चमचा आलं लसणाची पेस्ट टाकलेली आहे मी. हे पहा, मी 5 ते 7 मिनिटं कंटिन्यू याला परतलेलं आहे. त्यानंतर सगळं पाणी आटलेलं आहे. आपला कांदा अगदी असा दाणेदार झालेला आहे कांद्याची पेस्ट. त्यानंतर जी मसाल्यांची पेस्ट बनवली होती आपण ती टाकलेली आहे आणि मसाले करपू नये म्हणून टोमॅटोची जी पेस्ट होती ती पण पेस्ट टाकलेली आहे. म्हणजे मसाल्यांसोबत टोमॅटोसोबत अगदी सगळा मसाला ना मस्त असा शिजून निघतो. आपण याला 2 ते 3 मिनिटांना झाकून ठेवूयात, म्हणजे मसाला आपला अगदी मस्त शिजून निघतो आणि आपल्या चिकनच्या करीला अगदी मस्त अशी टेस्ट येते. एवढा मस्त सुगंध येतोय ना आत्ताच इथं. आता हे जे फ्राय करून घेतलेलं chicken आहे ना ते आपण या मसाल्यामध्ये ॲड करणार आहोत आणि अगदी हलक्या हाताने मिक्स करायचं आहे आपण याला. खूप जास्त असं हलवा हलवी करायची नाही, कारण ते पीस आपले ऑलरेडी कुकड आहेत ना, मग ते तुटू शकतात सगळे पीस. मिक्स करून ना एक 5 मिनिट आणखीन आपण याला झाकून ठेवूया, म्हणजे सगळा मसाला पूर्ण आतपर्यंत चिकनच्या पोहोचतो. त्यानंतर जे आपण दही फेटून घेतलेलं होतं ते दही मी ह्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे आणि आणखीन एक 2 मिनिट आपण याला परतवून घेऊया, जेणेकरून आपलं दही पण मस्त असं शिजलं जातं. त्यानंतर आपण याच्यामध्ये गरम पाणी टाकणार आहोत. तुम्हाला जेवढी ग्रेव्ही हवी आहे तेवढी. चवीनुसार मीठ टाकूया आपण आणि chicken masala टाकत आहे मी. हा मसाला मी घरीच बनवलेला आहे. तुम्हाला जर का याची रेसिपी हवी असेल तर मी या रेसिपीची, चिकन मसाल्याच्या रेसिपीची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आता आपण याला 10 मिनिटं मंद गॅसवरती उकळू देऊया, म्हणजे सगळे मसाले chicken अगदी मस्त एकमेकांमध्ये मिक्स होऊन अगदी छान शिजून निघतं. पहा किती मस्त कलर आलेला आहे 10 मिनिटांनंतर. खूप जास्त तेल पण नाही आहे टाकलेलं आपण, तुम्ही पाहत आहात वरती खूप जास्तही तेल नाही आहे. पीस मी एक कट करून बघते, अगदी सॉफ्टपणे असं शिजलेलं आहे पहा. आता आपण ना याच्यामध्ये कसुरी मेथी टाकायची आहे थोडी. अगदी मस्त शिजलेलं आहे. 1 चमचा मी कसुरी मेथी गरम करून घेतलेली आहे आणि हातानेच क्रश करून टाकणार आहोत. त्यानंतर आपण थोडीशी कोथिंबीरही टाकूया याच्यावरती.
तुमच्या घरात सगळ्यांनाच आवडणार आहे ही रेसिपी. चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा प्लेन राईससोबतसुद्धा एवढी मस्त लागते ना, अगदीच भन्नाट रेसिपी ही बनवून होते, तयार होते. आता इथं गॅस बंद केलेला आहे मी. पूर्ण आपलं chicken शिजून तयार आहे. 30 ते 35 मिनिटं लागले मला कंटिन्यू. पण गॅस जरी बंद केला तरी लगेच आपण त्याचं टोपण काढायचं नाही आहे, झाकण काढायचं नाही आहे. गॅस बंद करून 10 मिनिटे तसंच ठेवायचं त्याला. 10 मिनिटांनंतर काढायचं आपण, म्हणजे सगळे फ्लेवर अगदी छान उतरतात एकमेकांमध्ये. तयार आहे पहा इथं आपलं अगदी dhaba style chicken curry बनवून अगदी मस्त तयार आहे. अगदीच भन्नाट होते. अगदी एकदा तुम्ही ही रेसिपी नक्कीच ट्राय करायला पाहिजे आणि आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका अजिबात. तर पुन्हा एकदा अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.